चमेली कामावरून परत आली. तिने स्वयंपाक करण्यासाठी स्वयंपाकघरातील कपाट उघडून रेशन भरलेला डबा उघडायला सुरुवात केली. तेव्हा तिच्या लक्षात आले की तिने कालच तांदूळ आणले होते, पण ते सुद्धा सगळे संपले आहेत. ते पाहून तिला आश्चर्य वाटले, म्हणून तिने तिच्या सासूबाईंना विचारले, आई, डब्यात तांदूळ नाही, तांदूळ कुठे गेले? तेव्हा तिची सासू कर्कश आवाजात ओरडली, तुला काय म्हणायचं आहे? मी कच्चा तांदूळ खाल्ला का? अगं मला काय माहीत तांदूळ कुठे आहेत? आपल्या सासूबाईंच्या अशा बोलण्यामुळे चमेलीला अश्रू अनावर झाले. ती म्हणाली, आई, उमेशने रेशन नेऊन पुन्हा विकले तर नाही ना? तेवढ्यात उमेश मद्यधुंद अवस्थेत घरी आला आणि म्हणाला, मग मी काय करणार होतो? तू मला पैसे दिले नाहीस म्हणून मी तांदूळ घेऊन गेलो, ते विकले आणि दारू प्यायलो. आता रात्रीचे जेवण लवकर बनव, मला खूप भूक लागली आहे. चमेली रागवली आणि म्हणाली, तुम्ही तांदूळ विकलेत, आता मी कसे जेवण बनवणार? मलाही भूक लागली आहे, मी सुद्धा दिवसभर थकून आली आहे. तेव्हा उमेशने रागाने तिच्या थप्पड मारली आणि म्हणाला, नालायक बाई, तू नवऱ्याशी भांडते आहेस, तुला काय म्हणायचं आहे? मी बसून तुझी कमाई खातोय. तुझ्या कामाचा आणि कमाईचा रुबाब झाडू नकोस. चमेलीच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, मग यात मी काय चुकीचं बोलत आहे? जर तुम्हाला असे वाटत असेल तर तेच तर सत्य आहे ना. माझी कमाई तुम्ही बसून खात आहात. हे ऐकून तिच्या सासूने तिला जोरात थप्पड मारली आणि म्हणाली, सुनबाई, तुझे डोकं फिरलं आहे का? तू चार पैसे कमवायला लागली आहेस म्हणून नवऱ्याशी भांडशील का? शांतपणे लालाच्या दुकानात जाऊन उधारीवर रेशन मागून आण. चमेली व्यथित झाली आणि म्हणाली, मी उधारी मागायला जाणार नाही, कारण मी जेव्हा लालाच्या दुकानात जाते तेव्हा तो माझ्याकडे घाणेरड्या नजरेने पाहतो. तिचा नवरा चिडला आणि म्हणाला, मला चांगलं माहीत आहे की तू जाऊन साहेब लोकांना आनंदित करतेस आणि इथे सती सावित्री असल्याचं नाटक करत आहेस. चमेलीला तिच्या चारित्र्यावर लावलेला हा डाग सहन झाला नाही, म्हणूनच ती रागाने लालबुंद झाली आणि म्हणाली की जर मी घराबाहेर जाऊन चुकीचं काम करते असं तुम्हाला वाटते तर मग मला बाहा घराबाहेर का जाऊ देता? तुम्ही कम कमवा आणि आणा, मी घरी आरामात बसेन. तेव्हा तिची सासू रागाने म्हणाली, तू कुठली महाराणी आहेस का? तुला फुकटची भाकरी तोडायची आहे? चमेली रागात म्हणाली, फुकटची भाकरी तोडणारी मी नाही तर तुझा मुलगा आहे, तरीही तू त्याला चार पैसे कमवायला सांगत नाहीस, उलट मला लोकांच्या घरी काम करायला पाठवत आहेस. चमेलीचे हे वाक्य ऐकताच तिचे केस ओढत सासू म्हणाली, तुझी जीभ जास्त चालू नकोस. जर मी तुला घराबाहेर काढले तर तुला तोंड लपवायला जागा मिळणार नाही. तुझी वृद्ध आई ही आता या जगात नाही जी तुला आधार देईल. माझी सून म्हणून मला कसली कुचकामी बाई मिळाली आहे, जिला स्वतःच्या नवऱ्याचा आदर कसा करायचा, स्वतःच्या सासूसोबत कसं राहायचं हेही माहीत नाही. तेवढ्यात उमेशने तिला ओढले आणि जोरात थप्पड मारली आणि म्हणाला, तुला लो- रोज लाथा मारल्या जातात तरीही तू वाद घालणे सोडत नाहीस ना? गपचूप लालाच्या दुकानात जा, रेशन आण आणि माझ्यासाठी जेवण बनव.
आपल्या सुनेला थप्पड मारताना पाहून सासूला खूप हायसे वाटले आणि तिच्या चेहऱ्यावर हसू आणखीनच गहिरे गहिरे झाले. त्यानंतर सासू आणि नवऱ्याला धडा शिकवण्यासाठी चमेलीने पाठ फिरवत नवऱ्याला जोरदार धक्का मारला. त्यामुळे उमेश लडखडला आणि जमिनीवर पडला. मग चमेलीने शेजारी पडलेला झाडू उचलला आणि रागाने गर्जना केली, खबरदार, आता माझ्यावर हात उगारलात तर. तेव्हाच तिच्या सासूने तिच्याकडे धाव घेतली. तिचे केस ओढून तिला जोरात भिंतीवर फेकली आणि म्हणाली, तुझे डोकं खराब झालं आहे का? पती परमेश्वराला तू झाडू दाखवतेस का? चमेली रागात मोठ्याने ओरडली, खबरदार जर तू माझ्यावर हात उचललास तर, नाहीतर आज तुझीही काही खैर नाही. तोपर्यंत तिचा नवरा समोर येऊन उभा राहिला. तो तिच्यावर हात उगारू लागला तेव्हा लगेचच चमेलीने त्याला झाडूने बेदम मारण्यास सुरुवात केली. उमेश वेदनेने किंचाळला आणि जमिनीवर पडला आणि हाताने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करू लागला. पण चमेली त्याच्यावर जोरदार हल्ला करत होती. तेव्हा तिची सासू एका कोपऱ्यात घाबरून उभी होती आणि थरथरत्या आवाजात बोलत होती, अगं माझ्या मुलाला सोड, तू त्याला का मारतेस? चमेलीने तिच्या सासूकडे रागाने पाहिले आणि म्हणाली, सासूबाई प्लीज आता हसा ना, मला मार पडला तेव्हा तुम्हाला खूप हसू येत होतं ना, आता तुझ्या मुलाला मारहाण होताना पाहून तू हसत का नाहीस? सासूचा घसा कोरडा होत होता. ती ताबडतोब घराबाहेर गेली आणि शेजारच्या लोकांना हाका मारायला लागली आणि म्हणाली, अरे कोणीतरी माझ्या मुलाला या दुष्ट बाईपासून वाचवा. तेव्हा शेजारचे काही लोक धावत आले. त्या लोकांनी उमेशला वाचवले तर वस्तीतील महिलांनी चमेलीला सांभाळले, तिची काळजी घेतली. चमेलीच्या कपाळातून रक्त येऊ लागले होते. तिच्या ओटाजवळ खोल जखमा होत्या आणि तिच्या कपाळावर निळ्या रंगाच्या खुणा होत्या. तिचे कपडेही फाटले होते. त्यामुळे शेजारच्या एका महिलेने तिच्या स्कार्फने चमेलीला झाकले. त्याचवेळी चमेलीने शेजाऱ्यांकडून मोबाईल मागितला आणि लगेचच पोलिसांना फोन केला आणि रडत रडत संपूर्ण हकीकत पोलिसांना सांगितली. जेव्हा तिने पोलिसांना फोन करायला सुरुवात केली तेव्हा तिच्या सासूचा आणि नवऱ्याचा चेहरा फिका पडू लागला. ते तिच्या समोर हात जोडून म्हणाले, चमेली, कौटुंबिक बाबी घरीच राहू दे, पोलिसांना बोलवायची काय गरज आहे? पण चमेली आज थांबणार नव्हती. ती म्हणू लागली की आधी तुम्ही लोक माझ्याकडून मोलकरणीचे काम करून घेता, तरीही मी माझ्या कुटुंबासोबत हे काम करायला तयार झाले. मी कामाला लागले तेव्हा तुमच्या मुलाने नोकरी सोडली आणि मी इतक्या कष्टाने पैसे कमावून घरात रेशन भरते, तर ते रेशन विकून तुमचा मुलगा दारू पितो. तरीही तो मला संध्याकाळी जेवण बनवायला सांगतो आणि माझ्यावर हात उचलतो आणि जेव्हा तो मला मारतो तेव्हा तू हसत असतेस. मी दिवसभर एवढी मेहनत करते ते हे दिवस बघायला का? मी दिवसभर काम करते त्यामुळे मला खूप थकल्यासारखे होते. असे असून सुद्धा मी रात्री येऊन तुझ्या मुलाकडून मार खाऊन घ्यायचा का?
अहो, एक स्त्री असल्याने तुम्हाला माझी अडचण कळायला हवी होती. घर कसे सांभाळायचे आणि बायकोशी कसे वागायचे हे तुम्ही तुमच्या मुलाला समजावून सांगायला हवे होते. पण मला मार पडल्याचे पाहून तू हसायचीस आणि एवढंच नाही तर तू पण माझ्यावर हात उगारायचीस. पण आज न्याय मिळेल. आज मी गप्प बसणार नाही. आज तुला आणि तुझ्या मुलाला तुमच्या गुन्ह्याची शिक्षा मिळेल. वर्षभरापासून मला मारहाण होत आहे, पण आता नाही. मी तुम्हाला खूप संधी दिल्या. मला वाटत होते तुम्ही लोक सुधाराल, पण तुम्ही लोक सुधारण्याचे नाव घेत नाहीत. त्यामुळे आता जे काही होईल ते पोलिसांसमोरच होईल. उमेश विनवणी करू करत बोलू लागला की मी उद्यापासून कामावर जाईन. तुला काम करायचे नसेल तर काम करू नकोस, पण पोलिसांना बोलवू नकोस. पण चमेली अत्याचार सहन करून थकली होती. त्यामुळे पोलीस आल्यावर तिने आपल्या जखमा दाखवल्या. मग सासू आणि नवऱ्याला पोलिसांनी अटक केली. त्यामुळे तिची सासू स्तब्ध झाली. चमेली असं काही करू शकते याची कल्पना तिच्या सासूबाईंनी कधीच केली नव्हती. सासूला आणि नवऱ्याला अटक झाल्यावर चमेलीने तिचे काही सामान बांधले आणि ती काम करत असलेल्या रागिनी मॅडमच्या घरी राहायला गेली. कारण तिच्या रागिनी मॅडम तिला सुरुवातीपासूनच त्यांच्या घरी राहायला बोलवत होत्या. तिच्या जखमा पाहून रागिनी मॅडमने तिला अनेकदा तिच्या घरी राहण्यास सांगितले होते, पण चमेली काही त्यांचं ऐकत नव्हती. तिला आशा होती की एक ना एक दिवस तिचा नवरा तिची सासू सुधारेल, पण त्यांच्यात काहीच बदल होत नव्हता. म्हणूनच आता चमेलीने हिंमत दाखवली होती. आता रागिनी मॅडमच्या घरी ती सन्मानाने जीवन जगू लागली होती. तिला तिथे राहण्यासाठी योग्य चप्पर मिळाले होते. तिच्याकडे घरकामाची काही कामे आधीच होती, त्यामुळे ती इतरांच्या घरीही कामे करायची. पूर्ण वर्ष असेच निघून गेले. एक दिवशी तिला बातमी मिळाली की तुरुंगात तिच्या नवऱ्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याचे निधन झाले. त्या बातमीने चमेली गप्पच राहिली. पण नंतर तिने विचार केला, लग्नानंतर आपल्या नवऱ्याने आपल्याला काय सुख दिले? असा नवरा असण्यापेक्षा नसलेलाच बरा. बघता बघता रागिनी मॅडमच्या घरी राहून तिला पाच वर्ष झाली. या पाच वर्षात तिची शेजारच्या घरात काम करत असलेल्या रामू बरोबर ओळख झाली होती. त्याला एक मुलगी होती. त्या मुलीची काळजी रामूच्या आईने घेतली होती, कारण रामूची बायको दुसऱ्या पुरुषासोबत पळून गेली होती. त्याची ओळख झाल्यावर रामूला मनातल्या मनात चमेली आवडायला लागली होती. एक दिवशी जेव्हा रामूने थेट तिला त्याची परिस्थिती सांगितली आणि लग्नाचा प्रस्ताव ठेवला, तेव्हा चमेली आश्चर्यचकित झाली. वास्तविक तिच्या आयुष्यात कुठेही कमतरता नव्हती, पण तरीही चमेलीला वाटायचं की आयुष्यभर मी अशीच एकटी राहणार का? आता समोरूनच रामूचा प्रस्ताव आला होता, पण तिला थोडी भीतीही वाटत होती की त्याच्यासोबत पुन्हा तीच गोष्ट सुरू होऊ शकते. म्हणून तिने रामूकडे विचार करायला थोडा वेळ मागितला. नंतर तिने तिच्या स्तरावर रामूची चौकशी केली असता तो खूप साधा आणि चांगला माणूस असल्याचे समोर आले. त्याचा मोठा आवाज त्याच्या घरातील कोणीही ऐकला नव्हता.
त्याच दिवसात ती एक दोनदा रामूच्या घरी गेली. रामूची आई आणि रामूच्या मुलीला भेटल्यावर तो तिला खूप जवळचा वाटला. त्यामुळे तिने तिच्या आयुष्याला आणखी एक संधी दिली आणि या नात्याला होकार दिला. तिने रामूला तिच्या भूतकाळातील सर्व गोष्टी सांगितल्या होत्या, पण तरीही रामूने तिला वचन दिले होते की तो तिला दुःखाचे अश्रू कधीही देणार नाही आणि तेच झाले. लग्नानंतर रामूने तिला पूर्ण आदराने आपल्या घरात ठेवले. तिला काम सोडण्यासही सांगितले होते, पण चमेलीला काम करायला आवडायचे म्हणून ती अजूनही कामावर जायची. एका वर्षानंतर ती गरोदर राहिली आणि तिने एक गोंडस मुलाला जन्म दिला. त्यानंतर तिने कामावर जाणे बंद केले. तिच्या सासूने तिची खूप काळजी घेतली. चमेली आणि रामू दोघांनीही आपल्या मुलांची चांगली काळजी घ्यायला सुरुवात केली. आज त्यांच्या आयुष्यात फक्त आनंद आहे. तिच्या सासूचे तिच्यावर खूप प्रेम आहे. त्यांची मुले तिच्यावर खूप प्रेम करतात. चमेली आज एक चांगली सून, चांगली बायको आणि चांगली आई होण्याचे कर्तव्य पार पाडत आहे. त्या दिवशी तिने हिंमत दाखवली नसती तर कदाचित आजही उमेशकडून तिला मारहाण झाली असती आणि सासू तिचा छळ करत राहिली असती. मात्र गरीब आणि अशिक्षित असूनही तिने धाडस दाखवून अत्याचाराच्या विरोधात कुठेही कोणीही कोणत्याही परिस्थितीत आवाज उठवू शकतो हे दाखवून दिले. मित्र आणि मैत्रिणींनो, चमेलीने दाखवलेल्या धाडसाबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा आणि गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.